आणि इथं आपली अंड्याची भाजी बघा किती काळी काळी तरी उतरली आहे. आजच्या भाजीसाठी मी टाकलं तिथं अंडी उकडायला. आज अंड्याची भाजी बनवणार आहे, तर भाजी करायची बघा अंड्याची. अंडे टाकल्यात उकडायला. आज आहे रविवार, शनिवारचा आम्ही काय वशाट करत नाही. तर ह्याच्या त्याच्यासाठी तिथं सामान घेतलं, एक कांदा चिरून घेतला आणि तव्यामध्ये थोडासा भाजून घेतला, कोथिंबीर घेतली आणि लसूण. मी अद्रक पण टाकते, पण आज काय टाकणार नाही. ह्यांना अद्रक टाकलेलं भाजीमध्ये काय आवडत नाही, त्याच्यामुळं एवढंच सामान टाकणार आहे. हे पेस्ट करून घेणार आहे पहिल्यांदा आता. तर मग अशी सामान दाखवलं होतं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा बघा. आणि सगळं पेस्ट बारीक करून घेतली त्याची. आणि आता मस्त अशी तळून घेते बघा तेलामध्ये. आपला घरगुती काळा मसाला टाकलाय, थोडीशी चिमटभर हळद आणि घरकुलची पुडी थोडी टाकली आहे. चिमटभरच घरकुल टाकलं, लय पण नाही, उगं थोडंसं नॉर्मल टाकलंय बघा. बाकीचं काय नाही, खोबरं टाकते मी, पण खोबरं संपले आणि फुटाणे टाकायचं तर बंदच केलंय. आपला घरचा मसाला तेव्हापासनं फुटाणे वापरत नाही भाजीमध्ये. आणि इथं थोडंसं अंडे पण चिरून घेतलं, तर अशी मधनं चिर पाडली बघा, अशी मस्त अशी ह्याच्यामध्ये मिठाचा रस्सा जातो मस्त असं मसाल्यामध्ये बघा. अंडे पण परतून घेतल्यात आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलंय मी. आता पाणी ओतून घेते. आज काय लय सामान नाही, साधी सिंपलच भाजी केली मी. जास्त सामान नसून पण बघा भाजी आपली घट्ट झाली. दोन ग्लास पाणी ओतलंय, आपला मसालाच तेवढा होता मापात, त्याच्यामुळे लय पातळ पण नाही भाजी झाली आणि लय घट्ट पण नाही झाली. तर आता ह्याला बारीक गॅसवरती शिजवून देते पहिल्यांदा. आणि तेल पण नव्हतं लय ओतलं, दोनच पळ्या तेल ओतले, तरी पण तरी बघा किती मस्त उतरली आहे. अंड्याची भाजी शिजूस तर इकडं बाजरीच्या भाकरी केल्या बघा मस्त अशा. आणि पोरांना बाहेर बघा गेले, पोरं बाहेर खेळतात तोपर्यंत कडं ना भाकर थोडीशी करपली. मुलांना पण लक्ष ठेवावं लागतंय, रस्त्याला जातात सगळेजण खेळतात. आज रविवार, शाळेला सुट्टी, त्याच्यामुळं सगळी बिल्डिंगमधली मागच्या बिल्डिंगमधली मुलं गोळा झाल्यात आणि बाहेर खेळतात. तर मस्त अशी बाजरीची भाकरी आणि चपात्या तर काय सकाळीच केलत्या बघा. मुलांसाठी चपात्या लागतात, ह्यांच्यासाठी भाकर. चहा चपाती खाऊन ह्यांनी गेल्यात बाहेर कामासाठी त्यांच्या. आणि हे दुपारचं जेवण बघा, साडेबारा वाजून गेल्यात. आता भांडे घासाच्यात, कपडे धुत बसले होते आधी, त्याच्यामुळं भाकरी करायला उशीर झाला. ठेप्या ठेप्याने आज केलं या मस्त अशी लाल लाल भाकर. कोणाला आवडते बाजरीची भाकर नक्कीच कमेंट करून सांगा अंड्याच्या भाजीबरोबर. आणि इथं आपली अंड्याची भाजी बघा किती काळी काळी तरी उतरली आहे. तेल पण जास्त नाही टाकलं, आपण मसाल्यामध्येच भरपूर तेल टाकतो कुटताना, त्याच्यामुळे मसाला चांगला होतो.
मग अशी भाजी आणि भाकरी करून झालं आणि लगेच मुलांना जेवायला पण घातलं. मुलांनी जेवण केलं, चार चार घास खाल्ला आणि लगेच पळून गेली बाहेर. आता गेली त्रिशाच्या घरी. मग अशी त्रिशा आली ती इकडं, आता ही पोरं गेल्या तिकडं. ओमला म्हटलं अभ्यास कर, तसाच पळून गेला राधू संग. आता अभ्यासाला काय संध्याकाळी बसतात काय काय माहिती. बाराखडे पाठ करणं लय गरजेचं आहे ओमचं पण. काय पोरं असले की लगेच खेळायला जातं सुट्टी दिवशी. आणि लगेच इकडं भांडी हे घासून घेतली बघा सगळं झाल्यानंतर. अजून तर किचन वाटवालाच आहे, भांडी घासली. पाणी पण थोडं थोडंच येतं बघा त्या नळाला, कसं उजेड चमकतोय.
मम्मी मम्मी
आ खाली उतर, तुला म्हणलं वर चढू नको तिथं. काय करते आ?
ही
तुला मी म्हणलं होतं ना, गेले चोरच आहे निवांत, दप्तरच घेते सारखी. त्या राधूचं दप्तर घेते सारखी, सारखं सामान उचकते. खाली या. सारखं ते दुर्गा काय करते, ती दप्तर घेते राधाचं आणि त्यातलं पट्टी घे, कुठं पेन्सिल पेन घे असं करते. आणि तो आहे का कसं पडद्याच्या मागं लपलंय, तिथं वायफायची पिन आहे, इथं भीती वाटते. आणि पोरगी चार वेळा तिथंच जाते. मला हे कपाटाचा आरसा पुसायचा लय खराब झालाय सगळं, टिपकं टिपकं ओढायला पावडरचं ह्याचं कशाचं पण. दुर्गा आता मी दप्तरच खाली घेते, बघ मग काय करते. उतर खाली उतर, चोरावणे बसली तिकडं माग बोर्ड आहे ना लाईटीचं, हो ना माग मी घेते सर.
मी मी
दीदीने चांगल्या हाणावं लागते आल्यावर. दीदी बाहेर गेली की अशीच रगीलपणा करते दप्तर घेऊन, आहे का नाही? उतर खाली. तिला लय अडया अभ्यासाचं. हे दप्तर रोज घेते, अडकवते पाठीला. पप्पा चला ना चला ना चला ना म्हणते शाळेत. कुठं म्हणलं की शाळेत चल इकडे.
मम्मी
झेपतंय का? मी घेत होते ना, आगावपणाच करायचा.
मम्मा
आता पुस्तकं बिस्तकं फाडेल, पुस्तकाला हात नाही लावेत, कंपास काय सोडत नाही, सामान सगळं जिकडं तिकडं करणार. आता ठेवू तरी कुठं ह्याला, कुठं पण जाते, देवानात ठेवा देवानात जाते उचकायला. काय करायचं ह्यात? आ आ काय घेऊ नको. काय तोंड किती उरलंय काय ते अवतार. किती पण नीट करा हातपाय, थंडीनं लय बेकार होत्यात, खराब होत्यात. काय घेऊ नको. रंग कोडं जर हातात पडलं ना काय खरं नाही ह्या पोरीचं, सगळं गिरगोटाच करते कुठं पण. काय उचकतंय काय माहित.
खुद
तर अडीच वाजून गेल्यात बघा, दोन का अडीच वाजून गेल्यात. भरपूर टायमिंग झालाय, मला अजून मसाला भरायचा आहे. हो काय खरं नाही गो, काय घेऊ नको ग राधूचं डायरी तिची लय जपून ठेवते माझी राधू दप्तर सामान सगळं.
हे
पाव किलो पंधरा किलो दुर्गा मी चुकायला लागले. पाव किलोची पॅकिंग भरायची बघा पंधरा, आणि एक किलोची पाच भरायची. आता एवढा मसाला भरायचा आहे. तर आता म्हणलं मसाला भरून घ्यावा, तरी दुर्गा मग मध्ये मध्ये येईन. आता मी पॅकिंग पण करायला लागले, म्हणजे मला येत होती पॅकिंग कराय, पण आधीलाच तिरकी यायची, आता पण नाही एवढं जमत, पण वेळ लागतो.
ती थोडं वर सरका पुढा गेले गेले ते खाली वाकडं होते, एकीकडं वाकडं एकीकडं सरळ. त्याच्यामुळे पॅकिंगच्या मी काही एवढे नादी लागत नाही, पण आता करावं तर लागतंय, ह्यांनी नसतात घरी त्याच्यामुळं. चला असू द्या, घेते मसाला भरून. आणि दुर्गामा बघा ना कशी करते. येडाचा बाजार आहे, घावलं गाड्या, आता काय खरं नाही. सगळं तुझ्याच बापाचं आहे, तुझ्याच बापाचं आहे का सगळं? कोणाचं आहे?
वाटे.
तू कुठनं आणलं? हा इथं म्हणाव, ह्याच्यात होतं ह्यात होतं म्हणाव.
इशे. इशे.
हा आता उचकणार सामान, घेणार सगळं. आता हे मलाच हुडकावं लागणार परत.
मम्मा.
हा काय उघडलंय काय?
हो. हो.
अय आता राधूला मी तुझं नाव सांगणार.
बिशी. बिशी.
पैसे वे, पैशासाठी हुडकते वे,
ना. कुलू कुलू.
खोलू खोलू हुडकते वे, भिंती घाण कराय अशा रेषा वाढायला.
बिशी बिशी. बिशी.
हा पेन्सिल म्हण, ही पेन आहे, पेन्सिल नाही, पेन म्हण.
बिशी. बी.
पेन इकडं बघ की, पेन पे न खडू म्हण.
बी. पी. पी. कुलू.
अजून काय? शॉर्पनर
हो.
खोडलं बर घेतली गाड्या, आता काय खरं नाही. अजून काय?
मादे. मादे. कुलू.
सगळं तुझंच आहे. हा तर हिला पण लवकर आम्ही शाळेत टाकणार, अजून थोडे मोठे झाले. हिला लय आवड आहे शाळेची बघा, लगेच पोराच्या मागं लागते. तर चला आज रविवार, ह्याच्या आधी तरी ह्यांनी रविवारचं नाही तर शनिवारचं मुलांना घेऊन बाहेर जायचं. आता तर रविवार पण नाही शनिवार पण नाही. रात्री पण तिकडं गेलं तर जागा दाखवायचा मला, तिकडला तिकडंच देवाच्या पाया पडून आलं कन्हेरीला. होय दुर्गा मग? हा तेवढं बोलल्याला कळतंय आपल्याला. चला घरी मी एकटीच आहे आता, मसालाही भरून घेते आणि बाकीचं फरशी परत पुसून घेते. आता फरशी मुद्दाम पुसत नाही मी सकाळच्या टायमाला, सकाळला बघा, कारण मुलं लय येडवणी करतात, खेळतात बाहेर, दारात माती आणि ती. ह्यांना म्हणलं आपल्या रूम बघा, बघतो म्हणलं. रात्रीपासून ह्यांच्या मागं लय लागले, ह्यांचा पिचाच सोडला नाही, रूमच बघा म्हणलं. बघू आता कुठं बघतात कुठं नाही. ह्याच्या आधी पण लय वेळा म्हणलं, पण ह्यांनी काय मनावच घेत नव्हतं. हा हा मनातून सोडून द्यायचं. एक तर मला शेतं करमना ह्या रूममध्ये राहूच वाटाणा झालंय.
मामाची.
कुठं बघतात कधी बघतात काय माहीत. आता पटकन रूम बदला वाटतंय असं नाही का.